शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
चला लग्न सुरुवात करायची. हा लग्न झालेलं आहे, आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेते. दाजी फुल खुश आहे, दाजी एकदम आनंदामध्ये. त्यांना वाटलं बरं झालं आताच्या पोराचं एक जमना, माझं या वयात दुसरं चालू आहे. पण बरं तुम्ही एवढं खुश होऊ नका बरं का, कारण हा आनंद जास्त दिवस टिकायचा नाही. कारण की नाही मला फक्त लग्नाचा नाद आहे, नांदायचा नाद नाही. घेते नाव ऐका. देवळे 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 होती खिसणी, देवळे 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 होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय नाव? काय बरं झालं या मग जुळला, कारण माझ्या पहिल्या विनवण्याचं नाव काशी.
काही योगा योगा बरं घेते का? नाव घेते. देवळे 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 होती खिसणी, देवळे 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 होती खिसणी. आमचे काशीनाथराव गेले संडासला, डुकरनं दिली ढुसणी.
तुमचं नाव काय? आता नाव घ्यायचंय ना. सनांगाचं नाव घ्यायचंय. सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस आणि माधुरी गावड्याची म्हैस. आईला मी काय डुकरं नाही डुकरं करायला. आता जमलं का?
मामा कुठे गेली आमची? मामा, ओ मामा, इकडे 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 मामा, इकडे. तुम्ही काय म्हणले? नवरदेव गरीब आहे, एवढा गरीब असं सांगितलं होतं का तुम्ही? खुशाल प्रमाणाच्या बाहेर गरीब आहे ते. खुशाल मला म्हैस म्हणत्यात. हो, एखादी गाडी तरी म्हणायचं बस. हो, खरं सांगा बरं, म्हशीसारखी दिसते का हो? दादा, म्हशीसारखी दिसते? कोण म्हणलं? ए चटी कर, चटी कर, तुझ्या रानात काय चरला तू? कशाला म्हणतोय? काय म्हटले मला गवळ्याची म्हैस? खरं सांगा दादा, कशी दिसते हो मी टोपीवाले? कशी दिसते मी? खरं सांगा तुम्ही, कशी दिसते सांगा ना. दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही इनोवा? दिसते का नाही क्रेटा? दिसते का नाही एमजी हेक्टर? आणि हे बघा ना आमचं ट्रॅक्टर. मला म्हैस काळजी करू नका, आता यांच्यापेक्षाही भारीतलं नाव घेते, कारण भारतीय नारी सबसे भारी. आता यांच्यापेक्षा भारीतलं नाव घेते का? काय म्हटले मला गवळ्याची म्हैस. आला आला रुकवत, रुकवतात होता जिलेबीचा एडा. आला आला रुकवत, रुकवतात होता जिलेबीचा एडा. मी गवळ्याची म्हैस, तर आमचे हे पकालीचा. आता फेटून फड झालं बरं का. आता मस्त पैकी देवाचं नाव घेते का? देवाचं नाव घेते, घेऊ ना. नवरा असा पाहिजे, घ्या म्हणते, म्हणजे आवाजावर बोलतो बरं का. घेता एक? घ्या की मग.
पानशेत धरण फुटलं, पानशेत धरण फुटलं, डेरं फुटून उठलं, निमा अर्धा पुण्यात फुटलं, पुण्याचा शनिवार वाडा. लोक म्हणतात घाला पाण्याला वेडा, कुलपाची हरवली चावी, लोक म्हणतात कुलूप तोडा. आणि माझ्या नावाचा एकदाच महादुरीने भरला लगीन चुडा.
मला वाटलं पवाड्यातून नाव घेतात का काय? आता देवाचं नाव घेतात, एवढं सुंदर नाव घेतलं तुम्ही. आधी केली बारशी, आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, मग पाहिला पालखीचा घोडा, पालखीच्या वाड्यात मस्त ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला गोंगराची हलकी, मग पाहिले मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पाहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदी जायची वेळ. आळंदीचा सोहळा खास देवाले आसपास साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथ मध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण. बर का केरबरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या काशीनाथ रावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. आता कसं वाटते? हळदोली वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा, हळदोली उठा चला हो लग्नाला माझ्या, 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 चला हो लग्नाला माझ्या.